नमस्कार, माझा महाराष्ट्रामध्ये मी साक्षी आणि आता मी आलेली आहे सोनटक्के तालीम या गल्लीमध्ये. अ, तर या गल्लीमध्ये असं एक घर आहे जे नेहमीच दरवर्षी त्यांच्या हॉलमध्ये एक वेगळं गणपतीचं आकर्षण करत असतात. अभि सूर्यवंशी आणि आशुतोष सूर्यवंशी. तर तुम्ही बघू शकता आता मी जिथं बसलेली आहे हा त्यांच्या घरचा हॉल आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर अशी अ, सजावट या ठिकाणी त्यांनी केलेली आहे आणि त्यांची जी संकल्पना काय आहे आणि या संकल्पनेतून त्यांनी काय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे हे आज आपण अ, जाणून घेणार आहोत. अ, तर आज जी तुम्ही इथं अ, तुमच्या हॉलमध्ये हे जे सगळं गणपतीसाठी साकारलेलं आहे, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
अ, नमस्कार, अ, मी अभिजित. अ, मुंबईचे जे मूर्तिकार आहेत विशाल सूर्यकांत शिंदे दादा आमचे, अ, त्यांनी मा- घरी एक संकल्पना केली होती मा- मागीला की आई ही कन्सेप्ट त्यांनी राबवलेली होती आणि तो जो गणपती होता पूर्ण महाराष्ट्रभर इतका पॉप्युलर झाला होता की त्यावेळी बघता क्षणी ती माझ्या डोक्यात संकल्पना सुचलेली की या वर्षी आपण आई ही कन्सेप्ट करायची, कारण सगळ्या जगातील जर सर्वात कुठलं जर मोठं नातं असेल तर ते आई. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, म्हणजे याची तुलना आपण कशाशी करू शकत नाही. आणि एखाद्या वेळेस आई आणि पिलाची ज्यावेळी ताटातूट होते त्यावेळी दोघांचा जो विलक्षण हे बघण्यासारखं असतं, अं, तसंच ते उभे त्यांनी दादांनी म्हणजे आई आणि ज्यावेळी पिलं एकत्र येतात आणि त्यावेळी त्यांच्या जे निरागसता आणि जे चेहऱ्यातली जे भाव लहरी ज्या असतात त्या मांडण्याचा बरोबर या मूर्तीमध्ये तुम्हाला तुम्हाला दिसेलच.
बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
दादांनी पूर्ण प्र-, प्रामाणिक प्रयत्न केला आणि लक्षात ठेवा की त्यांनी जे आखणे जे त्यांचे आहे जे साक्षात जिवंतपणा ते त्या ठिकाणी मांडतात.
हम्म.
आणि त्यावेळी ती डोक्यात संकल्पना आलेली की आई ही कन्सेप्ट आपण यावेळी करायची आणि त्यानुसार हा केलेला हा सेटअप आहे.
बर, आता आपण बघितलं मूर्तीकडे जर बघितलं तर अं, म्हणजे एका मानवी शरीराचा जो कलर असतो तो अगदी वेगळा आहे आणि अं, म्हणजे खऱ्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला हत्तीचं खरोखरच मुंडकं तोडून ज्या वेळेला गणपतीला लावलं गेलं तशा पद्धतीनं ही मूर्ती आहे.
बरोबर, बरोबर. हा, बरोबर, बरोबर.
मग ही मूर्ती आणल्यानंतर तुम्हाला ही संकल्पना सुचली की अं, मूर्तीच्या आधी?
बरोबर. नाही नाही, दादांनी ज्यावेळी ती मूर्ती घडवली आणि ज्यावेळी त्यांनी इन्स्टावर टाकली की बाबा अशी अशी मूर्ती आहे, त्याच वेळी डोक्यात संकल्पना आलेली आणि त्यावेळी दादांनी थोडे होय नाही होय नाही चालू होते, परंतु माझाही हट्ट होता आणि त्यांचाही हट्ट होता, परंतु शेवटी ते हट्टाला होते. परंतु त्यांना मी सांगितलं की दादा अशी मूर्ती आपल्याला घडवायची आहेत.
हम्म.
त्यावेळी दादांनी मला सांगितलं की ठीक आहे अभि, मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करतो. जर तुम्ही बघितलं तर त्या मूर्तीच्या डोळ्यातले भाव म्हणजे आई ज्यावेळी आपल्याला भेटते त्यावेळी पिलाच्या डोळ्यात आणि तिचे जे भाव असतात ते दादांनी निराग असतात, निराग असतात, ती तंतोतंत त्या, त्या ठिकाणी तुम्हाला दिसते.
बरोबर आहे. निराग निरागसता. हम्म.
आणि मला असं म्हणायचं की त्या बाबतीत, अ, निर्जीव याच्यामध्ये भाव जे होतात तर त्यांचा हातकंडा कोण धरू शकत नाही असं मला सध्या वाटतं.
हम्म. नाही, बरोबर आहे. मग हे सगळं करण्यासाठी तुम्हाला किती दिवसांचा कालावधी लागला ही सगळी सजावट करण्यासाठी?
मूर्ती जितकी देखणी आणि तुम्हाला सजीव वाटते त्यावेळी आपल्याला ते डेकोरेशन किंवा सजावट पण तितकी उतरवण्यात खूप गरजेचं असतं, कारण त्या स्ट्रोकला आपला स्ट्रोक हा झालाच पाहिजे.
हम्म.
त्यामुळे दीड दोन महिने जातात, मग प्रत्येक वेळी ते माप चुकतं, हे चुकतं, मग परत ते काढायचं, परत बदलायचं, म्हणजे दीड दीड महिन्या तरी कालावधी हा जातोच जातो.
अ, मग इथं जे तुम्ही सगळं वापरलेलं आहे, म्हणजे जे साहित्य वापरलेलं आहे ते पर्यावरणपूरक आहे का? म्हणजे ज्या वेळेला तुम्ही हे साहित्य काढाल त्यावेळेला पर्यावरणाला हानी पोचणार नाही अशा पद्धतीनं तुम्ही ते साहित्य वापरलेलं आहे का?
अं, बरोबर आहे, पर्यावरणाची हानी हा विषय आहेच.
हम्म.
त्यामुळे आपली जी मूर्ती आहे ती इको फ्रेंडली आहे.
हम्म.
जवळपास पंधरा मिनिटात मूर्ती विरघळली जाते, इतकी ती इको फ्रेंडली मूर्ती आहे. आणि पर्यावरणाचा विचार करून हा थोडा समतोल केला जातो. तुम्हाला दिसेल हे जे मटेरियल आहे हे मटेरियल मला वाटते तीन चार वर्षाला आम्ही तेच मटेरियल वापरतो, फक्त त्यात बरोबर बदल केलेला असतो.
हम्म.
म्हणजे सहजासहजी लोकांना लक्षात येत नाही की बाबा हे मटेरियल ह्यांनी नवीन केले का जुनं केले.
हा हा हा.
त्यामुळे हा आम्ही समतोल राखलेला असतो. थोडंफार इकडे तिकडे होतं की असं काही नाही की प्रत्येक इको फ्रेंडली मटेरियल भेटतंच आणि त्या मटेरियलमध्ये आपल्याला ते साकार करतं येतं असं होत नाही, थोडंफार उन्नीस बीस करावं लागतं.
हम्म.
मग त्यामुळं जे मटेरियल आहे ते आम्ही शक्यतो जे रिपीट रिपीट वापरता येईल ते वापरलं जातं. आणि ह्यात मला अभिमानानं सांगावं वाटेल की आम्ही गड किल्ल्यां संवर्धनासाठी आणि वाईल्डसाठी काम करतो आणि ह्यातला राहिलेला जो थोडाफार बाहेर पैसा असतो हा आम्ही प्राण्यांच्या उपचारावरती खर्च केला जातो, कारण त्याचा आमच्या जास्त आमचं त्याकडे लक्ष असतं की कसे पैसे वाचतील आणि ते कसे प्राण्यांच्या कारण आता लोकांना वगैरे मदत खूप होते, परंतु प्राण्यांची दया असते, त्यांच्याकडे कोण बघणार ते सांगू शकत नाहीत आपल्याला की बाबा मला हे होते मला ते होते.
हम्म. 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 बरोबर आहे.
त्यामुळे आमचा थोडाफार तिकडे कल जास्त आता सध्या आहे.
अ, हे सगळं करत असताना तुम्हाला आणखी कोणाची मदत ला म्हणजे आता तुम्ही भाऊ भाऊ तर आहेच, पण आणखी कोणाची तरी मदत लागलीच असेल ना तुम्हाला, मग ती कशा पद्धतीने घेतली तुम्ही?
नाही, मदत कसं होतंय, एका हाताने टाळी वाजत नाही, त्याला दोन हात लागतात. ज्यावेळी मूठ आपण बांधली जातो त्यावेळी त्याला खरं येतं.
हम्म.
त्यामुळे प्रत्येकांचा या सहभाग भरपूर असतो. ज्यावेळी इकडे तिकडे अडलं जातं ते कोणाला तर विचारलं जातं आणि पूर्ण माहिती घेतल्याशिवाय काम होत नाही. म्हणजे करायचं आणि करायचं नाही, त्याला काहीतरी मार्मिक अभ्यास पाहिजे. एखाद्यानं जर आपल्याला विचारलं की अरे हे असं नसते, हे असं का, तर ते तसं का, तरी आपल्याकडे उत्तर पाहिजे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाचा यात सहभाग असतोय. आणि यावेळी आनंदाची गोष्ट म्हणजे गणपती आपण बाल गणेश केलाय, यावेळी लहान मुलांचा एवढा सहभाग होता की जबरदस्त.
हम्म.
म्हणजे मला एक एकदा कळत नव्हतं की आता काय करायचं, काय त्यांना आवरायचं का काम आवरायचं.
हम्म.
त्यामुळं लहान मुलांचाही मला सहभाग भरपूर मिळाला.
भरपूर मिळाला. आता आपण बघतो की घरगुती जे गणपती असतात ते एकूणच पाच किंवा सात दिवसांचा कालावधी असतो, पण तुमचा किती दिवस असतो?
अं, आमचा कुलाचार हा भरपूर वर्षापासून चालत आलेला आहे. अं, दहा दिवसाचा गणपती असतो आपला. म्हणजे त्यावेळी बल आता बदल खूप झालेत, लहान त्यावेळी बदल वेगळे असायचे आणि ती पिढ्या पिढ्या बदलत गेल्यानंतर ती पिढी माझ्याकडे आली. माझ्या ताकदीने मी माझ्या पद्धतीने तेवढा प्रयत्न केलेला आहे आणि अकरा दिवसाचा आपला गणपती असतो.
हम्म.
त्यामुळं आता भाविकांचा ओढा वाढला जातो, कारण आता सगळ्यांना माहिती आहे की बाबा या ठिकाणी काहीतरी नवीन आणि वेगळं काहीतरी पाहायला मिळतं.
त्यामुळं ओढा असतो आणि विशेषतः तुमच्यासारख्यांचे आभार मानायला पाहिजेत, कारण तुमच्या माध्यमातून आम्ही सर्वपर्यंत महाराष्ट्रभर पोहोचलो पोहोचलो जातो. त्यामुळे यामध्ये जर आम्ही इकडनं सगळीकडे पोहोचण्याचा जर हातभार कोणा असेल तर तुमच्यासारख्यांचा हातभार मोठा आहे. त्यामुळे पहिला तुमचे शतशः आभार.
तर आता आपण बघितलं की अभि सूर्यवंशी आणि आशुतोष सूर्यवंशी यांनी जी इथं गणपतीसाठी जी सजावट केलेली आहे ती खूप सुंदर आहे आणि अ, सजावट सुंदर असण्याबरोबरच पर्यावरणाचा ऱ्हास कुठेतरी होऊ नये या अनुषंगाने त्यांनी ही सगळी सजावट केलेली आहे. आणि नक्कीच तुम्हाला ही जर सजावट बघायची असेल तर नक्कीच तुम्ही इथं भेट देऊ शकता. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.